श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज दुपारी मार्केटमध्ये गेले होते, सो बाप्पासाठी खूप काही खरेदी करून आली आहे. तर बघूया मी काय काय खरेदी केली आहे. सगळ्यात अगोदर बाप्पाच्या डेकोरेशनसाठी हे असे फुलं आणली आहेत मी आर्टिफिशियल. सो ही साधारण ह्याचा एक हा पूर्ण 12चा बंच आहे, त्यातली एक लड ही अशी सिंगल हे होती आहे. त्यानंतर ही सेकंड, या पद्धतीने असा हा पूर्ण बंच आहे. तर यावर्षी मी खूप काही डेकोरेशन करणार नाही आहे, कारण अर्चित आहे, सो मला भीती आहे की तो काही ओढाओढी करेल, म्हणून मी पाठीमागे एक पडदा टाकणार आहे आणि त्या पडद्यावरती जे काही आहे ते डेकोरेशन करणार आहे. त्यामुळे यंदा मी फक्त फुलं आणि फुलांच्या माळा आणि हे असं, याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, पण हे छान वाटलं मला थोडं हँगिंग. आणि मी थोडीशी pink, white pink, maroon pink अशी एक थीम केली आहे. सो त्यामुळे मग मी हे पिंक कलर चूज केला, कारण बाप्पाच्या मूर्तीमध्येही पिंक कलर आहे आणि थोडंसं सगळं पिंक ठेवायचा प्रयत्न केला मी. तर बघूया आता काय काय आहे ते. सो हे फर्स्ट, हे I guess आपण नंतरही गणपतीनंतरही असं कुठं ॲज अ शोपीस वगैरे असं वापरू शकतो. हे खूप छान वाटलं मला, किंवा असं कुंडीत वगैरेही ठेवलं तरी हे छान दिसणार आहे. अशी फुलं किती सुंदर दिसते ती. ठीक आहे, तर ही होती माझी पहिली खरेदी. आणि हा 12चा बंच आहे आणि हा बंच मला साधारण 220 रुपये सांगितले होते त्यांनी, पण मी सगळी खरेदी केल्यावर मग त्यांनी हा मला 180 रुपयाला दिला होता. 180 रुपयाला 12 पीस. त्यानंतर फुलांच्या माळा घेतल्याशिवाय डेकोरेशनला शोभा येत नाही. सो मी फुलांच्या माळांमध्ये काही वेगवेगळे प्रकार घेतलेत. सगळ्यात पहिला आणि मला सगळ्यात जास्त आवडलेला हा प्रकार, खूप सुंदर माळ आहे ही. ही माळ बघितली आणि मला नवरा नवरीसाठी जी वरमाला घेतात ना त्याची थोडी आठवण झाली, अशी गुलाबाची फुलं आणि मोगऱ्याची फुलं टाईप. सो मला पर्सनली माळ खूप आवडली, खूप छान वाटली. आणि ही काहीतरी 140 रुपयाला एक माळ होती. सो मी अशा या दोन माळा घेतलेत सेम मधल्या. याच्यामध्ये एक गुलमुक्षी म्हणजे वाईन कलरही होता, वांगी कलर, पण त्याच्यापेक्षा मरून कलर जास्त रिअलिस्टिक वाटत होता, त्यामुळे मग मी मरून कलर चूज केला यातला. आणि खूप छान दिसते ती फुलं, तुम्ही बघू शकता. रेडवर व्हाईटचं कॉम्बिनेशन इतकं छान वाटतंय आणि लांबून तर बघितलं तर असं वाटतच नाही आहे की ही खोटी फुलांची माळ आहे. खूप छान आहे माळ ही. सो अगोदर मी प्लॅन केला होता की ह्या 4 माळा घेईन, पण नंतर दुसरी एक डिझाईन बघितली आणि ती पण मला आवडली. मग म्हटलं चला याच्या दोन आणि त्याच्या दोन असं थोडं अलटून पलटून लावू शकतो आपण.
तर दुसरी डिझाईन होती ही. ऑलमोस्ट दोन्हींचे थीम सेम आहेत, फक्त ह्याला वरती असं मोगऱ्याच्या फुलांचं काम आहे आणि खाली असं गुलाबाच्या पाकळ्यांचं, पुन्हा मोगऱ्याच्या फुलांसारखं आणि पुन्हा गुलाबाच्या पाकळ्यांसारखं, पुन्हा सेम. सो ही काहीशी अशी आहे. आणि मी जिथे डेकोरेशन करणार आहे तर माझ्या हॉलमधलं जर तुम्ही कधी पाहिलं असेल डायनिंग एरिया, सो तिथे मी डेकोरेशन करणार आहे बाप्पाचं, तिथे बाप्पाला बसवणार आहे. तर तिथे ना मी पॅनलिंग करून घेतलं दोन्ही साईडला. ते पॅनलिंग थोडं ब्राऊन कलरचं आहे. सो मी पाठीमागे सुद्धा पडदे ब्राऊन शोधून आणलेत, सेम तसेच मॅच होणार आहे. आणि त्याच्या कडेला मी त्याच्यावर ह्या माळा लावणार आहे, जेणेकरून ब्राऊन कलरवर हे व्हाईट उठून दिसेल आणि अजून छान वाटतील त्या माळा. Hope for the best. So अशी ही एक माळ आणि ह्याच्यासोबतच ही एक माळ आहे. ठीक आहे. सो ह्या एकसारख्या दोन अशा ह्या चार माळा. ती माळ 140 रुपयाला एक होती आणि ही माळ 150 रुपयाला एक होती. सो त्यांनी मला कमी करून दिले, मला वाटतं की ते 200-250ला एक जोडी या हिशोबाने त्यांनी मला दिल्या माळा. या सगळ्या काहीतरी 450 रुपयाला चार माळा अशा काहीतरी दिले त्यांनी मला. एकदम आता मी त्यांच्याकडून घेतलं होतं सामान, सो मलाही नक्की आठवत नाही आहे, पण 450 रुपयाला चार माळा अशा हिशोबात मला त्या बसले. त्यानंतर ह्या अशा साध्या माळांचं एक पॅकेट आणलं आहे मी, जे 5 माळांचं पॅकेट आहे आणि जे सुट्टी ही एक माळ 30 रुपयाला असते आणि पॅकेट घेतलं तर ते 120ला म्हणत होते, पण मी सगळं सामान घेतलं त्यामुळे मग माझं 700-800च्या पुढं सामान जात होतं, त्यामुळे मग त्यांनी मला हे 100 रुपयालाच एक बंच दिला, ज्याच्यामध्ये 5 माळा आहेत आणि माझ्याकडे ऑलरेडीसुद्धा असल्या माळा आहेत. सो म्हणून मी अजून यात असल्याच आणल्यात की एकसारख्या व्हाव्या सगळ्या. सो ह्या एक माळा आहेत आणि याला मी आता खाली काहीतरी DIY करेन एका साईडला. माझ्याकडे कमळाची फुलं आहेत, सो I think थोडासा विचार आहे माझा की खाली मग ते लावून काहीतरी शोचं थोडंसं करेन मी. सो अशा ह्या छान छान माळा आणि ह्या खूप मल्टीयूज असतात, म्हणजे बऱ्याच सणांना ह्यांना तुम्ही ह्या वापरू शकता. इव्हन पाटाच्या भोवतीसुद्धा जरी काही नसेल आणि फक्त ही माळ अशी गुंडाळून लावली तरी खूप सुंदर दिसते ही माळ. त्यामुळे मी आवर्जून याचं एक पॅकेट घेऊन आले. त्यानंतर जसं की मी मगाशी म्हटलं, थोडीशी पिंक शेड आहे माझी, बाप्पाची धोती वगैरे पिंक आहे, म्हणून मी हे एक पिंक कलरचं कापड आणलं होतं आणि ह्याचा मी फेटा करणार आहे बाप्पासाठी. सो हे आहे प्लेन कापड आणि याला असे काठ होते. सो हे पुढच्या इथं जे मुकुटासाठी वापरलं जातं त्याच्यासाठी हे करणार आहे. आणि हा पंखाही मी करून ठेवला आहे, हा कसा केला याचाही मी व्हिडिओ टाकेन माझ्या चॅनलवर. सो हा असं ओपन केलं की असं छान वरती फेट्याच्या वरती छान असं हे तयार होतं आणि खूप मस्त दिसतो फेटा. तर उद्या बाप्पांना संध्याकाळी आम्ही घरी आणणार आहोत, कारण आजच्या बाबांना सुट्टी नाही आहे परवा, त्यामुळे मग उद्या संध्याकाळी बाप्पा घेऊन येणार आहोत. सो बाप्पा आल्यानंतर मी त्यांना फेटा बांधून घेणार आहे. सो ही फेट्याची सगळी तयारी. आणि आजकाल रेडीमेडही फेटाचे बाप्पा मिळतात, फेटा धोती, पण मला पर्सनली स्वतः फेटा बाप्पाला घालायला खूप आवडतं. एक आपण केलेल्या गोष्टीचा आनंद थोडा वेगळा असतो, त्यामुळे मग मी दरवर्षी बाप्पाला माझ्या हाताने फेटा बांधते. सो यंदा हा फेटा.
त्यानंतर हे काही गेल्या वर्षीचं सामान आहे, जसं की हे असे हँगिंग आहेत दोन. सो हे बघूया आता कुठे कसे वाटत आहेत, कारण एक तर मी पिंक थीम केली आहे, ब्राऊन आणि पिंक. सो त्याला हे थोडंसं मिसमॅच होईल असं वाटतंय मला, पण बघूया जर तिथे नाही झालं तर मी दरवाजावर किंवा कुठेतरी याचाही उपयोग करेन, कुठेतरी लावेन हेही, बघूयात कुठे लावता येईल. हे मला नक्की आठवत नाही, पण I guess हे 120 किंवा 150 रुपयाला जोडी असं काहीतरी मी गेल्या वर्षी घेतलं होतं तुळशीबागेमधून. यंदा काय मला अर्चितमुळे तुळशीबागेत काय जाता आलं नाही, पण माझा एक अनुभव आहे की थोड्याफार फरकाने सेम गोष्टी मिळतात आणि तुळशीबागेमध्ये इतकी गर्दी असते की तुम्ही नाही व्यवस्थित खरेदी करू शकत. त्यापेक्षा मग मी लोकल मार्केटमधूनच अशा सणांना तरी खरेदी करणं जास्त प्रेफर करते. त्यानंतर हा माझ्याकडे छोटूसा मूषक आहे, मेटलमध्ये आहे हा मूषक आणि हा मी सातारमधून घेतला होता ज्यावेळी आमचे पप्पा सातारला बसायचे. सो त्यावेळी मी सातारमधून हा मूषक घेतला होता आणि असा सेम मूषक मी आईला सुद्धा घेऊन दिला आहे. सो माझ्या आईच्या इथेही गणपतीच्या वेळी हे मूषकराज नेहमी असतात. त्यानंतर मी बाप्पासाठी हे असे कान करून ठेवलेत, पूर्ण स्टोनवर्क आहे आणि हे यंदाच्या थीमलाही मॅच होणार आहे कारण पिंक कलर आहे याच्यामध्ये. सो हे असे कान आहेत आणि हे रियुजेबल आहेत, म्हणजे ह्याला पाठीमागं फक्त डबल टेप लावायचा आणि हे जस्ट कानावर असं ठेवून हे स्टिक करायचं. सो हे तुम्ही रियूजही करू शकता. आणि हे मी रियूज करण्याचा हेतू असा होता की ह्या सगळ्या गोष्टींनी मग आपण ज्यावेळी विसर्जन करतो तर फार प्रदूषण होतं. सो मग ज्या गोष्टी आपण रियुजेबल करू शकतो अशा करायला काय हरकत आहे, ज्या गोष्टी इको फ्रेंडली करू शकतो त्या करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. आणि हे I guess दुसरं वर्ष असेल, दुसरं किंवा तिसरं वर्ष असेल या कानातल्यांचं. I think मी पुढच्या वर्षी आता नवीन बनवेन, हे लास्ट इयर असेल यांची छान छान नवे कानातले बनवेन बाप्पांना, पण अजूनही हे नव्यासारखेच आहेत, छान आहेत, छान चमकत आहेत. त्यानंतर हे आहे धोतीवर म्हणजे पायावरती असं लावण्यासाठी, किंवा हे याचा उपयोग तुम्ही सोंडेवरही करू शकता बाप्पाच्या मध्ये जे इथे डिझाईन असते त्याच्यावरही हे खूप छान दिसतात. सो हे असे मी ऑलरेडी करून ठेवते एक दोन की ऐनवेळी बाप्पाच्या वेळी मग गडबड होत नाही. सो हे करून ठेवलेले असतात आणि हे सुद्धा अगेन रियुजेबल आहे, डबल टेप लावायचं आणि जस्ट स्टिक करायचं. त्यानंतर जो मी आत्ता धोतरसाठी हे फेट्याचं जे कापड दाखवलं त्याच्यासाठी हे मी असे कडेला लावायला ही माळ करून ठेवली आहे. याला अजून मला फेट्याचा जे वरती तुरा वगैरे असतो किंवा मग एखादा छानसा ब्रोच मी शोधत होते आज, पण मला मनासारखा मिळाला नाही, त्यामुळे मग मी आणला नाही. सो आता उद्या मी परत बघेन एकदा, छान मिळाला तर वेल अँड गुड.
त्यानंतर हा आहे माझ्या बाप्पाचा शेला लाल रंगाचा आणि हा सुद्धा मी सातारवरूनच घेतला होता. सो हा पण खूप छान आहे. हे मधलं वेल्वेटचं कापड आहे, त्यामुळे त्याला एक वेगळीच शाईन आहे. कडेची लेससुद्धा खूप छान आहे आणि कटवर्क आहे सगळ्यात महत्त्वाचं. मला खूप आवडतं कटवर्क. सो कटवर्क आहे याला. असा छानसा शेला. इथे बघू, मी विचार करते काहीतरी करण्याचा, किंवा अगदीच जर काही नाही करू शकले तर हे जे मी दाखवलं तुम्हाला हे पण आपण इथे असं स्टिक करू शकतो. त्याने लगेच शेल्याला खूप रिच लुक येऊन जातो. सो बघूयात आता काय करता येईल ते, ज्या त्यावेळी थोडं होऊन जाईल. आणि हे आहेत आमच्या बाप्पाचे दागिने. आता आर्चीच्या बड्डेला ज्यावेळी आर्चीचे आजी आजोबा आले होते, सो तेव्हा ते हे सगळे दागिने घेऊन आले होते. तर हा आहे बाप्पासाठी छोटासा क्यूटसा मोदक. हा चांदीचा मोदक आहे. हे आहे जास्वंदाचं फूल. हे सुद्धा अगेन प्युअर चांदीचं आहे आणि त्याच्यावरती मीना वर्क केलेलं आहे. आणि ह्या आहेत 21 दुर्वांचा सेट, 21 दुर्वांची जुडी. पण शेवटी जरी हे सगळं चांदीचं असलं तरी शेवटी ओरिजिनल फूल, ओरिजिनल मोदक, ओरिजिनल दुर्वा यांची सर याला येणार नाही. पण ठीक आहे, तरीही एक दरवर्षी एक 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 दागिना असं करून ठेवला आहे बाप्पासाठी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दागिना म्हणजे हा हार. तर हा हार माझ्या स्पेशली फार जवळचा आहे, कारण ज्यावेळी मी लग्नानंतरचं माझं पहिलं पेमेंट आलं होतं, सो त्यावेळी माझ्या पहिल्या पेमेंटमधून मी हा हार केला होता. त्यामुळं एक म्हणजे माझ्या सासू सासरे म्हटले की आमच्यासाठी काही करण्यापेक्षा आपण बाप्पा येत आहेत तर मग बाप्पांसाठीच काहीतरी करूया. आणि मग मी हा हार केला होता चांदीचा. सो असा हा हार, याला मी आता छान व्यवस्थित पॉलिश वगैरे करणार आहे. मी बाहेर पॉलिशला देत नाही, साधं सिम्पल आपलं जी टूथपेस्ट असते त्याच्यानेच चांदी क्लीन करते, खूप छान होऊन जाते. ते थोडंसं लालसर होतं असं चांदी, सो मग ती व्यवस्थित छान क्लीन होऊन जाते आणि थोडं मलमलच्या कापडामध्ये ठेवलं की अजून चांगली राहते. सो असा हा हार. त्यानंतर बॅकग्राऊंडसाठी मी असे ब्राऊन कलरचे पडदे आणलेत दोन. याच्यावरती हे खूप उठून दिसणार आहे.
सो त्यामुळं मग हे. आणि जसं की मी मगाशी म्हटलं की पिंक थीम आहे, सो त्याच्या कडेला सोडण्यासाठी हा असा पिंक नेटचा कापड आहे. दोन्हीकडे सोडण्यासाठी मी 4 मीटर आणलं आहे. सो होपफुली छान दिसेल हे दोघांचं कॉम्बिनेशन. बघूया कसं वाटेल ते.
त्यानंतर उद्याच्या हरतालिका पूजेसाठी थोडी खरेदी केली होती. 5 फळं, त्यानंतर विड्याची पानं, धोत्र्याचं फळ, त्यानंतर या अशा छोट्या छोट्या वाट्या घेतल्या होत्या अबीर गुलाल ठेवण्यासाठी गणपतीसाठी, गुलाबजल, ही पत्री, वाळू. शहरात सगळ्या गोष्टी विकत आणाव्या लागतात, पण एवढं समाधान आहे की सगळ्या गोष्टी मिळतात, कुठल्या गोष्टी वाचून काही अडून राहत नाही. मेहंदीचा कोणही आणला होता, आता बघू काढणं होईल नाही होईल माहीत नाही. आणि उद्याच्या उपवासासाठी रताळी आणली होती.
तर तुम्हाला माझी खरेदी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching my videos. Like, share and subscribe my channel.